सध्या मी तुम्हाला सांगितलेले मी हर्बल क्रीम देते, तर कोणाला हवी असेल तर त्यांनी मला मेसेज करा. तर क्रीम या पद्धतीने डब्बीत मिळेल तुम्हाला. आज भरपूर पार्सल गेलेत आपले, तर ज्यांना कोणाला हवे असेल चेहऱ्यावरील वांग, डार्क सर्कल, हे बघा माझ्या या ठिकाणी खूप डार्क सर्कल होते, आता या ठिकाणी कमी झाले, इथं थोडासा पॅच राहिला आणि या बाजूने थोडासा, तर इथला अंदाज झालेला तुम्हाला दिसत असेल. या ठिकाणी बघा पूर्ण गेलं आहे आणि ओठांच्या बाजूने जे काही होतं का ते पण सगळं गेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते एक मिनिट. या ठिकाणी बघा आता माझा चेहरा तुम्हाला पूर्णपणे दिसतोय आणि ही क्रीम आहे त्याची किंमत खूप कमी आहे. सध्या मी आत्ता द्यायला लागले म्हणून कमी आहे, कारण त्याची त्याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स टाकते ते हर्बल आहेत सगळे, पण काही गोष्टी आणाव्या लागतात ज्यांना पैसे लागतात. तर ज्यांना वापरायची त्यांनी ही फ्रीजमध्ये ठेवायची, वापरायची. आपल्याला संध्याकाळी आपण लावून झाली का मग सकाळी ती फ्रीजमध्येच ठेवायची आणि पुन्हा यूज करून आपण ती परत फ्रीजमध्ये ठेवायची. तर कोणाला ही क्रीम लागत असेल, हर्बल आहे पूर्ण, त्यामध्ये काहीच केमिकल नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते ती फ्रीजमध्ये ठेवा. त्यानंतर मी शिवते ब्लाऊज. तर माझ्या अंगातल्या ब्लाऊजची फिटिंग पाहू शकताय तुम्ही, या पद्धतीने ब्लाऊज आहे. तर या पद्धतीने कोणाला जर ऑनलाईन क्लासेस वगैरे करायचे असतील तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधा, मी ऑनलाईन क्लासेस पण घेते. आणि ज्यांना कोणाला patrn हवे असतील तर त्यांना या स्वरूपात patrn मिळतात. आता हा कटोरीचा साईड पीस आहे, ही बॉम्बे कटोरी आहे, या पद्धतीने बॉम्बे कटोरी आहे. तर एका साईजमध्ये आपण सगळ्या प्रकारचे patrn मी देते त्यांना, ज्यांना कोणाला पेपर patrn घ्यायचे असतील त्यांनी मला मेसेज करा. ती कटोरी, हा साईड पीस, आणि मी जे तुम्हाला patrn देईल ते तुम्ही तुमच्याकडे पुष्ट असेल, समजा आपण त्याचं जर हेवी मटेरियल यूज केलं तर ते patrn खूप महाग जातात, मग त्यामुळे मी तुम्हाला कार्डशीट पेपर किंवा दुसऱ्या एखाद्या पेपरवर patrn देईल, तर त्या हिशोबाने तुम्ही मग मला ऑर्डर द्या आणि मग ते घरी आपण एखाद्या पुष्ट्यावर ड्रॉइंग करून घेऊ शकतो. आता ही क्रॉसपट्टी आहे, हा फोर टक्सचा ब्लाऊज आहे, या ठिकाणी हा सेप आहे आणि हा पण जसं आहे तसंच ड्रॉ करून घ्यायचा. हा बॅक साईडचा आहे, म्हणजे एका पेपर पॅटर्नच्या सेटमध्ये ही बाही आहे, एका patrn पेपर पॅटर्नच्या सेटमध्ये आपण सगळ्या प्रकारचे देतो, म्हणजे फोर टक्स देतो, बॉम्बे कटोरी देतो, त्यानंतर प्रिन्स कट देते आणि कटोरी देते. आणि हा आहे कटोरीचा साईड पीस. तर या पद्धतीने पूर्ण आपली पेपर कटिंग आहे. आणि ज्यांना कोणाला पेपर कटिंग हवे असेल त्यांनी मेसेज करा. आणि ज्यांना कोणाला डागासाठी, वांगासाठी, चेहऱ्याच्या क्लीनअपसाठी क्रीम हवी असेल त्यांनी मेसेज करा. मी जास्त वेळ लाईव्ह राहणार नाही आहे कारण नेटवर्कचा इश्यू आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी करा. कारण ब्लाऊजची फिटिंग पण तुम्ही माझ्या पद्धतीने पाहू शकता, एकदम परफेक्ट अशी फिटिंग बसलेली आहे. आणि चेहऱ्याचा क्लीनअप पण पाहू शकताय, जे आहे ऑलरेडी ती तुमच्यासमोर आहे. आणि क्रीम पण जास्त महाग नाही आहे आणि patrn पण जास्त महाग नाही, जे आहे ते ऑलरेडी. कारण मी पण नवीनच स्टार्टअप केलेलं आहे, त्यामुळे मी पण ते कमी याच्यातच ठेवलेलं आहे. कारण मला माहिती हाऊसवाईफकडे एवढे पैसे नसतात, गावाकडे गृहिणी असतात, हाऊसवाईफ असतात, त्यांच्याकडे काही एवढे पैसे नसतात. म्हणून मी तुम्हाला एकदम वाजवी दरात सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी मेसेज करा. हा पोर्टाचा patrn आहे, एकदम सुंदर ब्लाऊज बसतो. तुम्ही माझ्या अंगात पाहू शकता, लाँग फ्रॉक आहे, हात वरती करा खाली करा तरी पण परफेक्ट बसतं. ज्यांना दुसऱ्याचे नाही शिवायचे ते स्वतःसाठी सुद्धा सगळे patrn म्हणजे ऑर्डर करू शकतात. त्याची प्राईस एकदम कमी आहे. आणि ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मला डी एम करा, मी त्यांना व्हॉट्सअपवर मेसेजवर त्या गोष्टी सांगेल आणि तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळेल. आणि फेस क्रीमसाठी कोणाला पण ऑर्डर द्यायची असेल या पद्धतीने patrn तयार करून एका बॉक्समध्ये ठेवून देते. मग जेव्हा मला ज्या साईजमध्ये लागेल त्या साईजमध्ये मी ते काढते. आणि ही फेस क्रीम कोणाला ऑर्डर करायची असेल तर यामध्ये ही एक क्रीम आहे आणि एक मॉइश्चरायझर आहे. तर ते दोन्ही क्रीम आहेत, त्यामधून तुमची स्किन एकदम छान अशी लाईटनिंग होऊ शकते. या ठिकाणी बघा माझे डार्क सर्कल खूप होते, आता एकदम कमी झाले. म्हणजे जे माझ्यावर अनुभवले मी तेच तुम्हाला सांगते. आणि ब्लाऊज रिलेटेड जरी काही माहिती असेल तरी पण मला विचारा. आणि क्रीमविषयी जरी असेल, क्रीम मी काय बिझनेस म्हणून नव्हती केली, मी स्वतःसाठी बनवली होती. पण त्यानंतर म्हटलं अरे मला पण फायदा होतोय, मग बाकीच्यांना पण होईल, म्हणून मग मी ती ठेवली. चलो आपण करूया लाईव्ह बंद. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी मला डी एम करा. हॅलो बोला. ज्यांना कोणाला प्रश्न विचारायचे त्यांनी मला क्रीमविषयी किंवा पॅटर्नविषयी विचारा. तर क्रीम खूप छान आहे, माझ्यावर रिझल्ट, दुसरं कोणाचं मी सांगत नाही, पण माझ्यावर त्याचा रिझल्ट आलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते.
आणि सध्या एकदम वाजवी दरामध्ये क्रीम आहे. ज्यांना कोणाला घ्यायची असेल त्यांनी घ्या आणि patrn पण ज्यांना हवे असतील त्यांनी पण घ्या. ठीक आहे, आपण लाईव्ह बंद करूया. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मला मेसेज करा. धन्यवाद.